आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी डॉक्टर सतीश विश्वास बागुल, KR public स्कूलच्या माध्यमातून आपल्याला निवेदन करतो की आदरणीय पालकांनो, आम्ही KR public स्कूलच्या माध्यमातून येणाऱ्या 11 जानेवारी 2026 रविवार रोजी सकाळी 10 वाजता कन्यादान मंगल कार्यालयामध्ये एक करिअर गायडन्स सेमिनार आयोजित केलेला आहे. आदरणीय पालकांनो, या धकाधकीच्या जीवनात आपल्याला मुलांना कसं घडवावं, त्याची नेमकी काउन्सिलिंग कशी करावी आणि त्याच्या दृष्टीने कुठलं करिअर आपण निवडावं, या अनेक समस्या आपल्यापुढे उभ्या राहतात. आणि म्हणून या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आपल्याकडे रविवारी 11 जानेवारी 2026 रोजी कन्यादान मंगल कार्यालय, अहिंसा चौक येथे पुण्याचे प्रसिद्ध काउन्सिलर डॉक्टर राजकुमार आडकर हे त्यांच्या टीमसह उपस्थित राहून आपल्याला निशुल्क मार्गदर्शन करणार आहेत. लक्षात ठेवा, हे मार्गदर्शन आपल्याला परिपूर्ण निशुल्क आहे आणि याच्यात कुठलीही फी आकारली जाणार नाही. परंतु आदरणीय पालकांनो, आपल्याला येणाऱ्या समस्या, करिअरच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या समस्या, NEET JEE नंतर आपण काय करावं, कशा पद्धतीने कॉलेज निवडावे, आपण नेमका काय सिलेबस असतो, कशा प्रकारे काउन्सिलिंग केली जाते, काय प्रकारे मेरिट असते, या सगळ्या आणि आपल्या येणाऱ्या समस्यांचं निराकरण, आपल्या मनामध्ये येणाऱ्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी डॉक्टर राजकुमार आडकर आपल्यामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि हे परिपूर्ण निशुल्क असेल. तरी मी आपणास विनम्र आवाहन करतो की आदरणीय पालकांनो, आपण या ठिकाणी अवश्य उपस्थित राहा आणि कुठल्याही प्रकारे हे सेशन चुकवू नका, कारण nandurbar शहरामध्ये हे पहिल्यांदाच एक मोठं करिअर गायडन्स आपल्याला मिळणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्या अनेक समस्यांचं निराकरण होणार आहे. आपल्याला या ठिकाणी प्रश्नोत्तराचा पण भाग असेल, त्या काळात आपण त्यांना आपले प्रश्न विचारू शकतात. बांधवांनो, इयत्ता 6वी ते 10वी पर्यंत प्री फाउंडेशन कोर्स का महत्वाचा आहे याचं सुद्धा आपल्याला माहिती मिळेल. कारण आपण ज्या वेळेला neet ज्यावेळी तयारी करतो ती 11 12च्या ऐवजी आपण जर 6वी पासून केली तर याचं काय महत्व असतं, यातून आपल्याला काय शिकायला मिळतं आणि आपलं मुलं कसे तयार होतात, स्पर्धा परीक्षा विभाग कसे टिकणार, या माध्यमातून सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचं अतिशय बहुमूल्य मार्गदर्शन मिळणार आहे. आणि म्हणून आपण या सेशनला अवश्य उपस्थित राहा. लक्षात ठेवा, 11 जानेवारी 2026 रविवार रोजी सकाळी 10 वाजता कुठे येणार? कन्यादान मंगल कार्यालय, अहिंसा चौक, nandurbar येथे. तसेच दुसरं सेशन असेल दुपारी 2 ते 4 या वेळात, आपण अवश्य उपस्थित राहा आणि स्पर्धा परीक्षा युगातील ज्या काही समस्या आपल्या मनात असतील त्या आपण निःशुल्क आपण त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी आपली उपस्थिती ही अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक पालकाने या सेमिनारला यावं, आपल्या मित्र परिवाराला सुद्धा आपण हा मेसेज पोहोचवावा, ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.